आज काय आहे?
हाय.
आज काय आहे?
आज 31.
आज 31 मित्रांनो बर का.
इशू हाय कर, हाय.
काय आणलं असं दिशू? काय आणलं?
केक. हा मम्मा सांग.
हा.
केक. हा.
थांब थांब.
या मित्रांनो केक खायला. आज वर्षातला शेवटचा दिवस.
थांब थांब, काढते हा.
शेवटच्या दिवशी पण गोड झालं पाहिजे, नवीन वर्षाचा बी गोड गोड झालं पाहिजे.
तिला खायचं ना मग? थांब मग, थांब.
गोड गोड. हा.
मग
ते नाव काढून
केक या खायला.
येतं हे डबल करू का मग? ये ना खाली हे नाही मला.
हा ठेवते.
राहू दे असं.
हा.
थांब शिव, तिला पहिले.
थांब इशू, तुला खायचं ना केक? हा हा म्हणा, तिकडे म्हण. हा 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 हाय.
थांब. तुमच्या हातात कापते का सारखं सारखं येईल. मला नाही कापता येत.
घे.
थांब, चाकू लागेल हाताला. थांब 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 थांब.
इकडे बस.
थांब इशू. चला मित्रांनो केक खायला.
उद्या नवीन सालचं आहे ना, हॉटेलला जाऊ आता. चाकू नाही काढा ना.
घे इशू तुला इकडे.
तिला तुकडे करून द्या मग, तिला बरोबर खाता येईल.
थांब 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 थांबा थांबा.
थांब. खायचं ना? खाय खाय
हा घे.
खा.
आता दीदीला दे. गोड आहे ना? हा हा म्हणा. हा हा.
पडला.
काय होत नाही त्याला, उंदीर उडी मारून गेला.
<laughs> लय हात भरते, धरा तुम्ही.
थांब, तू मग सोड. याच्या टाक, तुला टाक. जाणून दे इकडे.
ते
अरे खाली शांतू नको, खाली शांतू नको. हा.
तुम्हाला का देऊ?
मला राहू दे याच्यामध्ये, थांबायचं बरं नाही.
याच्यातच काढ.
जाणून त्याच्यात दे. मग मित्रांनो, जुन्या वर्षाची सुरुवात गोडधोड पाहिजे, नवीन वर्षाची सुरुवात गोडधोड पाहिजे. गोडधोड असलं म्हणजे नवीन वर्षाचं छान वाटतं. आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाऊ. हा.
चांगलं आहे. एकच नंबर.
एकच नंबर.
एक नंबर.
मला फुलं आलं.
घे का मग असं डोक्याला लावून,
खायला फुल, डोक्याला फुल.
डोक्याला फुल, फुलच फुल, गोड गोड फुल. मग आज काय करायचं?
आज
कालच्या सारखंच
चिकन चिकन आणलंय, पार्टी करायची ना.
रोज रोज पार्टी.
मग
कालची पार्टी, आजची पार्टी, मग उद्या बी गोड गोड पार्टी नवीन वर्षाची, आहे की नाही?
हा, मग देवाने जीवन दिले तर मस्त आनंदाने जगायचं, हसून खेळून जगायचं. किती वाजले काय?
दीदी,
हं?
मस्त आता भाजी बनव.
बरं बरं.
मस्त बाजरीच्या भाकरी बनव.
एकच नंबर केक होता.
हॅलो,
एकच नंबर.
बाजरीच्या भाकरी बनव, मस्त भाजी बनव.
मस्त काळी भाजी बनवू, बाजरीच्या भाकरी करू आज. मस्त वरतून सरकून. हा, मग अशी विशून केक पाहिलं, तिला वाटलं पप्पांनी काहीतरी आणलंय याच्यामध्ये.
हा इशू, अरे बापरे, तू तर
तू तर कृष्णच झाली.
कृष्ण कन्हैया झाली.
का मग
कृष्ण कन्हैया आहे ना?
तोंड पाय तिचं, तोंड पाय.
अरे वा, मनमोहनच. हा मनमोहना,
कसा इशू?
छान.
हा
तुला आवडला इशू? हा इशू,
हा म्हणा हा.
हा मनीष हा.
इशू आवडला?
थंडी लय हो.
हा ना, आम्ही खाल्ला बी. तो चालला चिमणी चिमणी वाणी चिमणी वाणी चिमणी वाणी. आम्ही घेतला कावळ्या वाणी काव काव खाऊन.
जाना.
आम्ही घेतला कावळ्याने काव काव खाऊन. तो चालला चिमणी वाणी. ही एक चिमणी, ही एक चिमणी. हा हाय ना इशू? हा हा म्हणती बाय.
पाणी आण ना.
पाणी आणा वैजानू, पाणी आण, मस्त पाणी आण, गार गार पाणी आण मस्त.
हात धुवायला राहू दे. खा. मी चारू, मी चारू.
नाही केक याने नाही खायचा, याने नाही खायचा, याने खायचं. ये सोड, ये सोड. आता हे जाऊन द्यायचं. हा पाणी हात धुवायला
अच्छा दोन.
दोन दोन डिशा. इशू खाऊन घे. हं. पोटभर काय. घे इकडे.
जानू येऊ चल.
डायरेक्ट डस्टबिनमध्ये टाका. इकडं इकडं जाऊ दे.
चिकन आणलंय का
हा अरे याच्यात नको टाकू, हे राहून दे. तू खाऊन झालं का मग टाका.
दीदी? एवढं चिकन आहे ना, मस्त बनव.
जुन्या वर्षाला बाय बाय, नवीन वर्षाला हाय हाय. थांब, पाणी प्यायचं तुला?
मस्त आहे बा, चिकन आणलंय पाया बा. बा मस्त चिकन आणलंय आज. मस्त बाजरीची भाकर, चिकन, मस्त बेत होईन आज.
आज मटणाचा बेत, उद्या गोडधोडचा बेत. खोड.
अय, पाणी आण गं.
खोड खोड. झालं का? हिच्या हात धु का?
हा, धुवायची ना काय माहिती.
हिच्या हात धु.
घे ना. पाय तोंड, पाय तोंड.
झालं, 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 कुठं झाली? थांब थांब, तोंड पुस, तोंड तोंड तोंड.
तोंड बघ, तोंड बघ, तिचं तोंड बघ.
जर काय हिचं तोंड पुस.
आणि हात पहिले धुवा लागेल ना आधी. प्लेट त्याच्यामध्ये हात धुतले चालून द्या, मग मी देते आता तुम्हाला.
इकडे मी चालू का इकडे? हा, चल.
पाणी.
चिकट होईल खाली, खाली चिकट होईल, चिकट होईल. बाळ म्हणजे बाळच. खोड खोड, अरे खोड, अरे खोड. बस.
पाहते किती खाली सांडते तुम्ही.
बस. इकडे इकडे इकडे, कुठे चालली, कुठे चालली? इकडे इकडे, कुठे चालली, कुठे चालली?
इकडे इशू. हा, येऊ चल.
हाय, चला मित्रांनो, आपण चिकन शिजूया. चला चला. हे बघा, हे आमचं किचन आहे सगळं. दाखवा त्यांना.
दीदी, आणि झालं का? पहिला आणि मी खाणार आता.
बर बर.
पहिलं गरम गरम मीच खाणार.
बर बर, चालेल.
पा, मस्त मस्त मटणाची भाजी बनवली. कशी वाटली भाजी? चला मित्रांनो, जेवायला या. बाळ तर झोपलंय आमचं झोळीमध्ये. आज 31चा मस्त साजरी केलं घरगुती जेवण.
हाय.
जानू, भाजी कशी झाली?
छान.
एकच नंबर.
हां.
हा.
चला आता मित्रांनो, मी पण जेवण करते. थंडी तर इतकी पडली ना, तर सांगूच शकत नाही. दिश पप्पा पा कशी कानाला लावून बसले.
थंडी.
आमच्या साहेबांना इतकी थंडी वाजती ना, तर बस कधी. आता मस्त भाकर चुरते आता, मस्त भाकर चुरते आता, मग जेवते.
कसा स्वयंपाक केला दीदीने?
स्वयंपाक मस्त केला. आता मी खाल्ल्यावर सांगते आता कसं बनवला.
बर. भाकर चूर जानू, भाकर चुरून खाय. टेस्ट सांग.
इतकी भारी टेस्ट आहे ना का हॉटेलच्या भाजीला काय करते, इतकी भारी टेस्ट आहे. एक नंबर भाजी झाली. वा.
घरगुती जेवणाची हीच अस्सल चव असते.
मग मस्त, शिवाय बाजरीची भाकर, भाजी दणकून आणा आता. तुम्हाला पनीरची भाजी बनवली, तुम्ही मस्त पनीर खा, आम्ही खातो चिकन.
बर.
हां, चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Video कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
Bye bye. कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंटमध्ये लिहून सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून.